टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. हो प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. खुल्या मनाचा व्यवहार करी, दुमदुमली जगी ही पंढरी. खुल्या मनाचा व्यवहार करी, दुमदुमली जगी ही पंढरी. शेगाव जाऊ मंदिर पाहू आनंद सागरात. शेगाव जाऊ मंदिर पाहू आनंद सागरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. मूर्ती पाहिली गजाननाची, हौसही फिटली माझ्या मनाची. मूर्ती पाहिली गजाननाची, हौसही फिटली माझ्या मनाची. घोडा आणि हत्ती उभे राहती सभेच्या दारात. घोडा आणि हत्ती उभे राहती सभेच्या दारात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. लाखो हजारो भक्तजन येती, भजनामध्ये रमून जाती. लाखो हजारो भक्तजन येती, भजनामध्ये रमून जाती. सांगते बाई माहेर माझ शेगाव नगरीत. हो सांगते बाई माहेर माझ शेगाव नगरीत.
प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. पालखी पाहिली गजाननाची, हौसही फिटली माझ्या मनाची. पालखी पाहिली गजाननाची, हौसही फिटली माझ्या मनाची. उभे राहते भक्त हे किती मंदिरी दारात. उभे राहते भक्त हे किती मंदिरी दारात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. हो टाळ आणि विना संतांचा मेळा नामाच्या गजरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात. प्रकट दिना सोहळा पाहू शेगाव मंदिरात.